नाशिकमध्ये कसं कसं देशात किंवा राज्यात कसलंही वारं असू द्या, पण नाशिकचा खासदार मात्र प्रत्येक वेळी वेगळा असतो. इथला मतदार सलग दुसऱ्यांदा कोणालाही संधी देत नाही. एकोणीसशे सत्याहत्तर पासून मतदारांनी ही परंपरा कायम राखली. पण दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेच्या हेमंत गोडसेंना नाशिककरांनी दुसऱ्यांदा संधी दिली. आता तिसऱ्यांदा हेमंत गोडसे शिंदे गटातून मैदानात उतरलेत. त्यांच्यासमोर ठाकरे गटाच्या राजाभाऊ वाजेंनी आव्हान उभं केलंय. सुरुवातीला इथली लढत दुरंगी होईल असं बोललं जात होतं, पण वेरूळचे मठाधिपती shantigiri maharaj यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आणि इथली चुरस वाढवली. असं असताना प्रकाश आंबेडकरांनी वंचितकडून करण गायकर यांना मैदानात उतरवत जातीय समीकरणं डिस्टर्ब केल्याचं बोललं जातंय. उद्धव ठाकरेंनी पहिल्याच यादीतून राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी दिली होती. उमेदवारी मिळताच ते प्रचारालाही लागले होते. पण महायुतीकडून इथला उमेदवार जाहीर व्हायला एक महिन्याहून अधिक काळ वाट बघावी लागली. भुजबळ, बोरस्ते अशा अनेक उमेदवारांची नाशिकसाठी चर्चा झाली, पण अखेर महायुतीकडून हेमंत गोडसे यांच्याच नावावर शिक्कामोर्तब झालं. गोडसे दोन टर्म खासदार असल्यामुळं ग्राउंडवर तुल्यबळ लढत बघायला मिळते. पण शांतिगिरी महाराजांनी अपक्ष उमेदवारी दाखल केल्यानं वाजे आणि गोडसेंचं टेन्शन वाढल्याचं म्हटलं जातंय. सध्याच्या घडीला जमिनीवरचं चित्र काय आहे? मराठा आरक्षणाचा फॅक्टर इथे कसा वर्कआउट होतोय? अंतर्गत कुरघोड्यांचा फटका कुणाला बसतोय? नाशिकमधलं वारं कुणाच्या दिशेनं वाहतंय? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. नाशिक मतदारसंघ शिवसेनेकडे कायम राखण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना संघर्ष करावा लागला. त्यातच गोडसेंची अधिकृत घोषणा होण्याआधीच श्रीकांत शिंदेंनी त्यांची उमेदवारी जाहीर केली होती. त्यामुळं मुख्यमंत्री शिंदे यांच्यासाठी नाशिक मतदारसंघ प्रतिष्ठेचा झाला. त्यांना स्वतः मतदारसंघात लक्ष देणं भाग पडतंय. मागच्या पाच दिवसात त्यांचे दोन दौरे झालेत. दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेंकडून स्वच्छ प्रतिमा, दांडगा जनसंपर्क असलेला उमेदवार मैदानात उतरवण्यात आलाय. तसंच शांतिगिरी महाराजांनी देखील स्वतःला झोकून दिलंय. ही निवडणूक विचारांची लढाई आहे, लढा राष्ट्रहिताचा, संकल्प शुद्ध राजकारणाचा असा नारा देत त्यांनी प्रचार सुरू केलाय. या तिन्ही उमेदवारांबद्दल मतदारसंघातलं वातावरण कसं आहे ते आधी पाहावं लागतं. तर सुरुवात करूयात शिंदे गटाचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्यापासून. गोडसे हे नाशिकचे दोन टर्मचे खासदार. यंदा अगदी शेवटच्या टप्प्यात त्यांना तिकीट मिळालं असलं तरी त्यांनी दोन महिने आधीपासूनच प्रचाराला सुरुवात केली होती. त्यामुळं उशिरा उमेदवारी जाहीर झाल्याचा त्यांना फारसा फटका बसल्याचं म्हणता येत नाही. शिवाय ते मागील दहा वर्षांपासून खासदार आहेत, त्यामुळे त्यांचा चेहरा मतदारसंघात सगळीकडे पोहोचलाय. त्यांचा प्रचार प्रामुख्यानं मोदी केंद्रित सुरू आहे. गेल्या दहा वर्षात त्यांनी छोटी मोठी विकासकामं केली असली तरी ठोसपणे सांगता येईल किंवा त्यावर मतं मागता येतील असं मोठं काम गोडसे यांनी केलं नसल्याचं बोललं जातंय.
कांद्याला न मिळणारा भाव, केंद्र सरकारची कांदा निर्यात बंदी यावरून शेतकरी वर्गात संताप आहे. नाशिक पुणे महामार्ग किंवा नाशिक मेट्रो अशा रखडलेल्या प्रकल्पांमुळे मतदारांमध्ये नाराजी असल्याचं बघायला मिळतंय. त्याचबरोबर शिवसेना फुटीनंतर गोडसे यांनी एकनाथ शिंदे यांना साथ दिली आहे. त्यामुळे कुठेतरी त्यांची विश्वासार्हता कमी झाल्याचं बोललं जातंय. या सगळ्या बाबींचा त्यांना निश्चितच फटका बसू शकतो असंही सांगण्यात येतंय. पण मराठा कार्ड, मोदी फॅक्टर, तगडी बूथ यंत्रणा आणि ग्राउंडवरची महायुतीची ताकद या गोष्टी गोडसे यांच्या पथ्यावर पडणाऱ्या असल्याचं बोललं जातंय. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील नाशिक दौऱ्यावर आले. त्यांनी आपल्या भाषणातून नकली सेना आणि नकली राष्ट्रवादीवरून पुन्हा एकदा टीका केली. नकली शिवसेना आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होईल. नकली शिवसेना जेव्हा काँग्रेसमध्ये विलीन होईल तेव्हा मला सगळ्यात आधी बाळासाहेब ठाकरे यांची आठवण येईल अशी टीका मोदींनी केली. पण यावेळी काही शेतकऱ्यांनी कांद्याबद्दल बोला असं म्हणत घोषणाबाजी केली. त्यामुळं सभास्थळी तणाव निर्माण झाला. याची पोलिसांनी तातडीनं दखल घेत घोषणा देणाऱ्यांना सभास्थळावरून हाकललं. विशेष म्हणजे सभास्थळी कांदा फेक किंवा आंदोलन होऊ शकतं याची कल्पना पोलीस प्रशासनाला आधीपासूनच होती. यासंबंधी काही शेतकरी संघटनांना पोलिसांनी नोटीसही पाठवली होती. पण या घोषणाबाजीमुळे कांद्याचा प्रश्न पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आणि शेतकरी वर्गातला रोषही दिसून आला. आता या सगळ्या घडामोडींचा गोडसे यांच्या मतदानावर कसा परिणाम होणार तेही पाहणं महत्त्वाचं असेल. हे झालं गोडसेंबद्दल. आता ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्यासाठी वातावरण कसं आहे ते बघूयात. तर उद्धव ठाकरे यांनी चांगली प्रतिमा, लोकसभेसाठी कोरीपाटी असलेल्या राजाभाऊ वाजेंना उमेदवारी दिली. ते पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक लढवत असले तरी त्यांच्या घराण्यात मोठा राजकीय वारसा आहे. राजाभाऊ वाजे दोन हजार चौदाच्या निवडणुकीत सिन्नरमधून शिवसेनेच्या तिकिटावर विधानसभेवर निवडून गेले होते. त्यांना मोठा राजकीय वारसा लाभल्यामुळं सिन्नर तालुक्यात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. आमदार असताना केलेली विकास कामं त्यांना प्लसमध्ये घेऊन जाणारे ठरत असल्याचं सांगण्यात येतं. गोडसे यांना उमेदवारी जाहीर व्हायच्या एक महिना आधी वाजेंना उमेदवारी मिळाली होती. त्यामुळे त्यांनी प्रचारात चांगलीच आघाडी घेतली. त्यांनी दुसऱ्या फळीतील नेत्यांना सोबत घेत सगळा मतदारसंघ पिंजून काढला. गावागावात जाऊन प्रचार केला. उद्धव ठाकरे, शरद पवारांच्या सभांमुळे त्यांना बूस्टर मिळून त्याचा वाजेंना चांगला फायदा होऊ शकतो. वाजे लोकसभेसाठी नवखा चेहरा असल्यानं त्यांच्या विरोधात जाईल असा कोणताही मुद्दा सध्या विरोधकांकडे नाहीये. पण नाशिक शहराशी कनेक्ट नसणं ही एकमेव बाब त्यांना बॅकफूटवर घेऊन जाऊ शकते असं बोललं जातंय. सध्या मतदारसंघात त्यांचा प्रचार जोमानं सुरू आहे. कांद्याचा प्रश्न, बेरोजगारांचा मुद्दा, नाशिक मेट्रो अशा प्रश्नांवरून ते गोडसे यांना घेरताना दिसतायत. हे झालं प्रमुख दोन उमेदवारांबद्दल. आता इथे निर्णायक ठरू शकतात त्या शांतिगिरी महाराजांबद्दलही जाणून घेऊयात. shantigiri maharaj यांनी काहीही झालं तरी लोकसभा निवडणूक लढवायची असा चंग बांधला होता. महायुती असो किंवा महाविकास आघाडी, जो तिकीट देईल त्यांच्याकडून निवडणूक लढवू अशी भूमिका त्यांनी सुरुवातीला घेतली होती. त्यासाठी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि छगन भुजबळ यांची भेट घेतली, पण दोन्ही बाजूला त्यांची डाळ शिजली नाही. अखेर त्यांना अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करावा लागला. यानंतर त्यांनी आक्रमक प्रचारालाही सुरुवात केली. हजारो अनुयायांच्या समवेत त्यांनी उमेदवारी अर्ज भरला होता.
नाशिकमध्ये पंतप्रधान मोदी आणि उद्धव ठाकरेंची सभा होत असताना शांतिगिरी महाराजही मागे राहिले नाहीत. त्यांनी त्र्यंबकेश्वर परिसरात जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. अखेरच्या क्षणी ते उमेदवारी अर्ज मागे घेतील अशी चर्चा होती. आता शांतिगिरी महाराजांनी उमेदवारी अर्ज मागे घ्यावा यासाठी भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन यांनी त्यांची भेट घेतली होती. मात्र ते निवडणूक लढण्यावर ठाम राहिले. shantigiri maharaj मैदानात असल्यानं महायुतीचं टेन्शन वाढल्याचं बोललं जातंय. shantigiri maharaj हे जनार्दन स्वामी यांचे शिष्य आहेत. जनार्दन स्वामींच्या निधनानंतर त्यांची परंपरा पुढे नेत शांतिगिरी महाराजांनी बाबाजी भक्त परिवार वाढवला. आजच्या घडीला बाबाजी भक्त परिवाराचे पंचावन्न मठ आहेत, नऊ ठिकाणी गुरुकुल आहेत. नाशिकमध्ये मठ, कुंभमेळ्यातून साधूंसाठी भोजन व्यवस्था, महाराष्ट्रभरातून गर्दी होणारे अनुष्ठान सोहळे, जनार्दन स्वामींचे पुण्यस्मरण सोहळे आणि गुरुकुलाच्या माध्यमातून होणारे शैक्षणिक उपक्रम यामुळं नाशिकमध्ये त्यांची चांगली लोकप्रियता आहे. नाशिकमध्ये बाबाजी भक्त परिवार जवळपास दीड लाख असल्याचं सांगितलं जात आहे. अनुयायांमार्फत प्रचार करण्यावरच त्यांचा भर आहे. बाबाजी भक्त परिवारातील अनुयायांनी त्यांच्या घरातील इतर सदस्यांना आपल्या बाजूने वळवावं यासाठी त्यांचे प्रयत्न दिसून येतात. याशिवाय त्यांनी पत्रकार परिषद घेत जाहीरनामा देखील प्रसिद्ध केलाय. शेतकरी प्राधान्य, नागरी सुविधा, उद्योग, कनेक्टिव्हिटी अशी विविध आश्वासनं त्यांनी यामध्ये दिली आहेत. यातून त्यांनी अध्यात्माला विकासाची जोड दिल्याचंही दिसून येतंय. याशिवाय नाशिकमधून वंचितनं करण गायकर यांनाही उमेदवारी दिली आहे. गायकर हे मराठा समाजातून येतात. ते संभाजीराजे छत्रपती यांच्या स्वराज्य संघटनेशी संबंधित होते, पण प्रकाश आंबेडकरांनी त्यांना इथून उमेदवारी दिली आहे. मागील निवडणुकीत वंचितच्या उमेदवारानं इथे एक लाखाहून अधिक मतं घेतली होती, पण यावेळी गायकर फारसे प्रभावी ठरणार नाहीत असं बोललं जातंय. आता या उमेदवारांसाठी कुठून कशी ताकद लागली आहे, अंतर्गत कुरघोड्यांचा फटका कुणाला बसतोय ते देखील बघूयात. नाशिकमध्ये सहा पैकी पाच विद्यमान आमदार महायुतीचे आहेत. सिन्नरमधून माणिकराव कोकाटे, नाशिक पूर्वमधून राहुल ढिकले, नाशिक मध्यमधून देवयानी फरांदे, नाशिक पश्चिममधून सीमा हिरे आणि देवळालीमधून सरोज अहिरे यांची ताकद हेमंत गोडसे यांच्या बाजूने आहे. तर इगतपुरीचे काँग्रेसचे आमदार हिरामन खोसकर यांची साथ राजाभाऊ वाजे यांना मिळताना दिसते. इथलं पक्षीय बलाबल पाहिलं तर महायुतीची ताकद स्पष्टपणे दिसून येते, पण यामुळं गोडसे यांच्या विजयाचा मार्ग सोपा होत नसल्याचं बोललं जातं. त्यांच्यासमोर वेगवेगळी आव्हानं आहेत. अंतर्गत कुरघोड्यांचा त्यांना फटका बसू शकतो असंही काही जण सांगतात. विद्यमान आमदारांव्यतिरिक्त मंत्री छगन भुजबळ यांची ताकदही गोडसेंना मिळताना दिसते. तर देवळालीमधून बबनराव घोलप हेही गोडसेंसाठी फिल्डिंग लावताना दिसून येत आहेत. शहरी भागात भाजपचा चांगला होल्ड आहे, त्यामुळे इथून गोडसे लीड घेऊ शकतात असं बोललं जातं. दुसऱ्या बाजूला राजाभाऊ वाजेंकडे विद्यमान आमदारांची फारशी ताकद नसली तरी दुसऱ्या फळीतील नेत्यांवर त्यांची भिस्त आहे. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची ग्राउंडवरची सगळी ताकद त्यांच्या मागे उभी असल्याचं बोललं जातं. याशिवाय नाशिक पश्चिममधून सुधाकर बडगुजर, नाशिक पूर्वेतून सुनील बागुल आणि विलास शिंदे यांनी वाजेंसाठी फिल्डिंग लावली आहे. तर सिन्नर हे वाजे यांचं होम ग्राउंड असल्यानं इथून त्यांना स्वतःलाच ताकद लावावी लागणार आहे. इथून त्यांना चांगलं लीड मिळू शकतं असंही बोललं जातं.
थोडक्यात शहरी भागात गोडसे आणि ग्रामीण भागात वाजे चालू शकतात असं सांगण्यात येतं. गोडसे, वाजे, shantigiri maharaj आणि वंचितचे गायकर असे चारही उमेदवार मराठा समाजातून येतात. त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात मराठा मतांचं विभाजन होण्याची शक्यता आहे. तर छगन भुजबळ यांनी महायुतीला पाठिंबा दिल्यानं ओबीसी समाजाची मतं गोडसेंना मिळू शकतात असंही सांगितलं जातं. पण नाशिकमधून उमेदवारीसाठी छगन भुजबळ यांचं नाव चर्चेत होतं, पण त्यांना उमेदवारी मिळाली नाही. यामुळे काही प्रमाणात ओबीसी मतदार महायुतीवर नाराज होण्याची शक्यता वर्तवली जाते. शिवाय छगन भुजबळ सक्रियपणे प्रचारात उतरले नसल्यानं याचा फटका गोडसेंना बसण्याची शक्यता आहे. भुजबळांना उमेदवारी न मिळाल्यानं समता परिषदेनं सुरुवातीला आक्रमक भूमिका घेतली होती, पण आता त्यांचा विरोध मावळलाय. समता परिषदेचे दिलीप खैरे गोडसेंच्या प्रचारात दिसून येत आहेत. सिन्नरमधून अजित पवार गटाचे माणिकराव कोकाटेंचा महायुतीला पाठिंबा असला तरी ते गोडसेंना किती प्रामाणिकपणे मदत करतायत याबाबत शंका उपस्थित केली जाते. वाजे हे कोकाटे यांचे पारंपरिक विरोधक असले तरी ते लोकसभेवर जाणं कोकाटे यांच्या फायद्याचं असल्याचं बोललं जातं. कारण राजाभाऊ वाजे लोकसभेला निवडून गेले तर विधानसभेसाठी कोकाटे यांचं ग्राउंड क्लिअर होऊ शकतं. इथून माणिकराव कोकाटे आपली कन्या सीमंतिनी कोकाटे यांना विधानसभेला निवडून आणण्याचा प्रयत्नात असल्याचं बोललं जातं. त्यामुळे ते गोडसे यांना कितपत प्रामाणिकपणे मदत करू शकतात याबाबत शंका उपस्थित केली जाते. गोडसे यांच्याप्रमाणेच वाजे यांना देखील अंतर्गत कुरघोडीचा सामना करावा लागतोय. नाशिकमधून ठाकरे गटाकडून विजय करंजकर इच्छुक होते, मात्र उमेदवारीची माळ वाजे यांच्या गळ्यात पडल्यानंतर करंजकर यांनी शिंदे गटात प्रवेश केला. याचा फटका वाजे यांना बसू शकतो. करंजकर यांचा शहरी भागात चांगला होल्ड आहे. ते ठाकरे गटात असते तर शहरी भागात ठाकरे गटाला टफ फाईट देता आली असती. इथून आता वाजेंना दुसऱ्या फळीतील नेत्यांवर अवलंबून राहावं लागतंय. पण उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या बाजूनं तयार झालेला सहानुभूतीचा फॅक्टर वाजेंना प्लसमध्ये घेऊन जाऊ शकतो असंही सांगण्यात येतं. त्याचबरोबर शांतिगिरी महाराजांचा फॅक्टरही राजाभाऊ वाजे यांच्या पथ्यावर पडू शकतो असं बोललं जातं. shantigiri maharaj कुणावरही टीका न करता त्यांची प्रचाराची लाईन धर्म, संस्कृती आणि हिंदुत्व यावरच आहे. शांतिगिरी महाराजांचा मानणारा वर्ग आणि भाजपचा वोटर हा एकच असल्याचं सांगितलं जातं. भाजपची ही पारंपरिक मतं शांतिगिरी महाराजांच्या बाजूने वळली तर गोडसे बॅकफुटवर जाऊ शकतात असंही सांगितलं जातं. एकूणच नाशिकमध्ये महायुतीच्या आमदारांची फौज गोडसेंच्या बाजूने आहे, तर त्यांचा प्रचार शहरी कनेक्ट आणि मोदी मॅजिकवर सुरू आहे. एकनाथ शिंदेही इथे ठाण मांडून बसलेत. त्यांचे नाशिक दौरे वाढलेत, तर राजाभाऊ वाजे यांची भिस्त दुसऱ्या फळीच्या नेत्यांवर असून निष्ठावंतांचा टॅग आणि सहानुभूतीचा फॅक्टर त्यांच्या पथ्यावर पडणारा दिसतोय. पण या सगळ्यात शांतिगिरी महाराजांचा रोल निर्णायक असेल. नाशिकमधील या लढतीबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.